जळगाव जिल्ह्यातील नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना जिल्हाधिकारी कार्यालयावर आज धडक मोर्चा काढत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना आज दिनांक 3 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता विविध मागण्यांचे निवेदन दिले आहे. 28 ऑगस्टपासून सुरू असलेल्या आंदोलनाची राज्य सरकारकडून कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नसल्याने नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी आज आक्रमक पवित्रा घेतला आहे. महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटनेच्या वतीने 28 ऑगस्टपासून राज्यातील सर्व नगर परिषदांमध्ये कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला असून संप असला तरी मात्र आपत्कालीन सेवा या सुरू ठेवण्यात आल्या आहे. मात्र राज्य सरकारकडून आंदोलनाची दखल घेतली जात नसल्याने जळगाव जिल्ह्यातील नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा आणला असून आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. दरम्यान राज्य सरकारने आंदोलनाची दखल न घेतल्यास आपत्कालीन सेवा देखील बंद करण्याचा इशारा नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी दिला आहे. या संदर्भात महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष BS मराठे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
काय सांगणार, आज या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे, काय नेमक्या मागण्या आहेत आपल्या?
नमस्कार. आज आम्ही जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर महाराष्ट्र नगर परिषद अधिकारी संवर्ग संघटना व इतर कर्मचारी संघटना यांच्या मूलभूत मागण्या घेऊन आंदोलनासाठी व माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. महाराष्ट्रातल्या 390 नगर परिषदा आज 29 तारखेपासून बेमुदत संपावर आहेत, कारण महाराष्ट्रातील सर्व नगर परिषदेच्या कर्मचारी अधिकारी यांना सन 2005 पासून महाराष्ट्रातल्या सर्व शासकीय कर्मचाऱ्यांची जुनी पेन्शन योजना बंद झालेली आहे व इतर सर्व कर्मचाऱ्यांना बाय डिफॉल्ट नवीन पेन्शन योजना लागू झालेली आहे. परंतु आज 19 वर्ष झाली महाराष्ट्रातील नगर परिषदातील सर्व कर्मचाऱ्यांसाठी शासनानं कोणतीही पेन्शन योजनेची अंमलबजावणी केलेली नाही. आज कमीत कमी महाराष्ट्रातील 2005 पासून 105 कर्मचारी हे दिवंगत व सेवानिवृत्त झालेले आहेत, परंतु त्यांच्या परिवारांना कोणत्याही पेन्शन योजनेचा लाभ मिळालेला नाही आहे. महाराष्ट्रातल्या 45% लोकसंख्या जवळपास ही शहरी भागात राहते. या शहरी भागाच्या सेवा करणाऱ्या या नगर परिषद नगरपंचायतीच्या कर्मचारी अधिकाऱ्यांची ही मूलभूत मागणी आहे की नवीन पेन्शन योजना त्यांना लागू आहे, पण अंमलबजावणी झालेली नाही. वरिष्ठ कार्यालयाकडून आजपर्यंत आम्ही जेवढी निवेदनं दिलेली आहेत, आम्हाला फक्त एकच उत्तर मिळतंय की कार्यवाही सुरू आहे, कार्यवाही करण्यात येत आहे. तर ही कार्यवाही करण्यासाठी एवढा कालावधी का?
आमच्या ह्या मूलभूत मागण्यांसाठी आज महाराष्ट्रातील सर्व 390 नगर परिषदा बेमुदत संपावर आहेत आणि उद्यापासून सगळ्यांचं नियोजन आहे की सर्व अत्यावश्यक सेवेसह आम्ही संपात उतरणार आहोत. यासाठी मी DS मराठे, जळगाव जिल्हा अध्यक्ष, संवर्ग अधिकारी संघटना.
नाव सांगा.